स्वप्नांचे रंग मी तुझ्यात
तर ओके मित्रांनो, आपण आले मोबाईलच्या स्क्रीनवरती. टायटल थंबनेल बघून समजा आज थोडं जबरदस्त केलं आहे. आज आहे ते आपण तीन ॲप्लिकेशनमध्ये बनवलेलं आहे, म्हणजे कॅपकट प्रो ॲप्लिकेशनमध्ये एक बनवलेलं आहे. ओके, आणि आळ मशीन दोन्ही ॲप्लिकेशनमध्ये आपण एक व्हिडिओ असं तयार केलेलं आहे जबरदस्त. ओके, तर तुमच्याकडे कॅपकट प्रो ॲप्लिकेशन नसेल तर आपल्या टेलिग्रामला जॉईन करायचं, पिनल मशीनमध्ये ठेवलेलं आहे आणि आलर मशीन देखील नसेल तुमच्याकडे तिथून तुम्ही डाउनलोड करून घ्यायचे. ओके, आता इथे आपलं कॅपकट प्रो ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर जस्ट तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून जाईल. ओके, तर बघू शकता आपण अशा प्रकारे आलेलं आहे. ओके, तर VPN नंतर कनेक्ट करून घ्यायचे, सुपर VPN. Okay, बघू शकता मी अशा प्रकारे आपला प्रोजेक्ट ओपन करून घेतो. तर तुम्हाला काय करायचे, फोटो ॲड करून घ्यायचे. तुम्हाला आता माहीत असेल फोटो कसे ॲड करायचे आहेत. ओके, आणि फोटो ॲड केल्यानंतर बीटनुसार बघू शकता, बीट तुम्हाला सांगून देतो. तर पहिली बीट आहे बघू शकता, बीट बघू शकता इथं आहे 4 पॉईंट. ओके, तिथनं इथं वेगळा इमेज घालायचा आहे. ओके, तिथून पुढे बघू शकता बीट दिल्यानंतर 8 सेकंद बीट द्यायचे. ओके, तर परत नाही तर 12 सेकंद एक द्यायचे, परत नाही तर 16 सेकंद एक द्यायचे. ओके, परत नाही तर 18 सेकंद एक द्यायचे, परत न एक 20 सेकंद एक द्यायचे, 20. ओके, तर 20 सेकंद दिल्यानंतर परत नाही 21 सेकंद द्यायचे, परत 22. ओके, तर इमेज अशा प्रकारे चेंजेस करून घ्यायचे. ओके, मी अशा प्रकारे घेतलेले आहे, फोटो प्लिस्ट वगैरे काय केले नाहीत. ओके, तर बीटनुसार आहे ते मी लावलेले आहेत. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे आता आपण सुपर पण कनेक्ट करून घ्यायचं आहे. ओके, सर्वात एक क्लोज करून घ्यायचं आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा, कारण का समजणार आहे. इंटरनेट चालू करून ठेवा. ओके, तर सुपर पेन कनेक्ट करून घेऊया आपण. ओके, तर बघू शकता अरे इलिकल व्हिडिओ आपण मित्रांनो नंतर बसवणार, कारण का कॅपकटचे आपण इफेक्ट लावणार आहेत. तर बघू शकता अशा प्रकारे आपण VPN ते कनेक्ट करून घेतले. तुम्हाला कनेक्ट अशा प्रकारे दिसत नसेल तर तुम्ही तुमचं इंटरनेट आता बघू शकता. माझं इंटरनेट मी बरोबर आहे तिथं बसलेलं आहे. ओके, इंटरनेट छान चांगलं आहे, तिथं तुम्ही बसा आणि कनेक्ट होत नसेल तर 4-5 वेळा तुम्ही हे करा आणि क्लोज हे करा. ओके, एरर येत असेल तर आता कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्या आणि रेलिकल व्हिडिओ ॲड करायचा एंडपर्यंत बघा आणि इफेक्ट देखील काहीचे चेंजेस आहेत. ओके, तर आता मी इफेक्टच्यावरती क्लिक करतो, म्हणजे इफेक्टचा माझा प्रोजेक्ट आहे तो ओपन केलेला आहे. आता अशा सर्वात तुम्हाला काय अर्थ बघू शकता, आपला तोच प्रोजेक्ट ओपन करून घेतो, कारण का तुम्हाला समजणार नाही. ओके, तर थोडं वारा आलं समजून घ्या. ओके, तर मी प्रोजेक्ट ओपन करून घेतो. घेतल्यानंतर काय करायचं, एक नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती जायचं आहे. आता यात थोडं ॲनिमेशनचं देखील खेळायचं. ओके, कॉम्बोवरती जावा. सिम्पली कॉम्बोवरती गेल्यानंतर थोडं इकडे स्क्रोल डाऊन करा. ओके, आता बघू शकता तुम्हाला इथे एक इफेक्ट ॲड करायचा आहे. स्क्रीनवरती देखील दाखवेन तुम्हाला नाव. ओके, तर तिथून तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. तर इथं स्क्रोल डाऊन स्क्रोल डाऊन करत आहे, बघू शकता इफेक्ट. आणि आपल्या चॅनलवर पहिल्यांदा असाल लाईक सबस्क्राईब करा, कारण का इथून पुढे या चॅनलवर ट्रेंडिंग तुमच्या अशा प्रकारे येतील. ओके, आता बघू शकता 3D card 1 हा इफेक्ट जो तुम्हाला दिसतोय तो तुम्ही ते इफेक्ट लावायचा आहे. ओके, तर लावल्यानंतर बघू शकता ते ओकेवर टच करा.
स्वप्नांचे रंग
ओकेवर टच केल्यानंतर आता काय करायचं, तुमचा इमेज थोडा छोटा करायचा आहे, म्हणजे इफेक्ट एकदम जबरदस्त दिसून जाईल. ओके, तर केल्यानंतर बघू शकता दिल्यानंतर पुढे यायचं आहे, व्हिडिओवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा. परत कॉम्बोवरती गेल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, 3D card 2 लावायचे. ओके, म्हणजे असे 1 बाय 1 अशा प्रकारे लावून घ्यायचे. ओके, जबरदस्त केला रिअलिकल व्हिडिओ देखील आपण बघायचा आहे. एंडपर्यंत अजून कमेंट टाकले पटकन टाका. ओके, तर बघू शकता इथं मी 3D card T 3D आहे. ओके, 3D आपण 2 पाहिजे आहे. ओके, तिथं शोधूया आपण पटापट पटापट. ओके, 3D card 2 आलेला आहे इथं, त्याच्यावरती क्लिक करा, सिम्पली खाली घ्या.
मी तुझ्या
थोडा तुमचा असा इमेज दिसेल, राहून दे, काय अडचण नाही. परत पुढे पुढे यायचं आहे, ॲनिमेशनवरती जायचं, कॉम्बोवरती जायचं आहे. तसं 3D card 3. Okay, 3D card 3 आपल्याला इफेक्ट हवा आहे. ओके, तर effect scroll down scroll down scroll down करतो. ओके, इथंच असणार आहे, थोडं वेट करूया. ओके, इथं आहे, बघू शकता मी लावलेलं आहे. ओके, परत जर 3D card 4. Okay, तर मी कुठेवर सांगतो तुम्हाला, बघू शकता 3D card 4 इथं लावायचं आहे. ओके, ते 3 झालेलं आहे, 4 आपल्याला पाहिजे. ओके, तुम्ही ते चेंजेस देखील करू शकता, काय अडचण आहे, तुमच्या हिशोबाने तुम्ही लावू शकता. ओके, पहिले 4 इमेज आहेत, ते 4 इमेज अशा परत 3D card 1 by 1 लावायचे. आता मी बॅक येणार आहे, कारण का इफेक्टचा माझा प्रोजेक्ट आहे तो ओपन करून घेणार आहे. एंडपर्यंत व्हिडिओ बघा. ओके, तर हा प्रोजेक्ट आपण ओपन करून घेऊया. कुठला आहे बघू शकता सगळ्यात आधी. ओके, तर बघू शकता आता हे पाचवीला आपण मित्रांनो हे करायचे, थोडा इथे इफेक्ट चेंजेस झालेला आहे. पाचव्या फोटोला आपण ॲनिमेशन कॉम्बोवरती जायचं आहे. कॉम्बो गेल्यानंतर 3D card 5 हा लावायचा आहे. ओके, इथं लावल्यानंतर 5च लावायचे. ओके, आता काय करायचं, हे फोटो अशा परत सोडून द्यायचे. ओके, सोडल्यानंतर काय करायचं आता, या काय करायचं आपल्याला व्हिडिओ इफेक्ट लावायची, व्हिडिओ इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथून बघू शकता आपल्याला काय करायचं, इथं लावायचं आहे मिरर. मिरर इफेक्ट या इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्टवरती क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक इथं प्लिस्ट नावाचं ऑप्शन भेटेल, तर प्लिस्टवरती क्लिक करायचं आणि व्हर्टिकल आहे विग्नेट आहे. ओके, त्याच्यावर तुम्ही प्रॉपर ॲड करून घ्यायची इथं. ओके, ती फेदर काय आहे तर ते फेदर आहे ते असं झिरो करा, ओके टच करा, बरोबर याच्यावरती क्लिक करून एक्स्ट्रा पार्ट कट करा. पुढे यायचं इथं इफेक्टवरती क्लिक करून रिप्लेस इफेक्ट क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्हाला इकडं तुम्हाला एक इफेक्ट भेटून जाईल. तर बघू शकता तुम्हाला प्रोचं एक ऑप्शन मिळेल मित्रांनो. ओके, ग्लुइंग लँगवरती आणि ट्रेंडिंगमध्ये इथे प्रोचे ऑप्शन मिळेल, तिथं तुम्हाला हा इफेक्ट भेटून जाईल. ओके, तर स्क्रीनवरती तुम्हाला नावे दाखवले असतील. ओके, तर ते ॲड करा. आता इथं व्हिडिओ इफेक्ट काही नाहीत. ओके, तर बॅक या, हा 2 नंबरच्या फोटोवरती क्लिक करून ॲनिमेशनवरती जावा, कॉम्बोवरती जावा. कॉम्बोवरती गेल्यानंतर झूम वनच्या इकडे हा इफेक्ट आहे बघू शकता. ओकेवरती टच करा. लावल्यानंतर परत नाही लास्टला ॲनिमेशनवरती जाऊ, कॉम्बोवरती जाऊन 1 नंबरचा इफेक्ट अप्लाय करून घ्यायचा आहे. आता व्हिडिओ झाले कंप्लीट. एक्सपोर्टवरती क्लिक करून 7 to 10 आपला व्हिडिओ आपल्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे. तर अजून व्हिडिओ आहे, एंडपर्यंत बघा. ओके ओके, तर आता तुम्ही कॅपकटचा मित्रांनो व्हिडिओ आहे ते एक्सपोर्ट केलेला आहे, तो आपल्या आता अलाइट मोशनवरती क्लिक करायचं आहे, ओपन करून घ्यायचं आहे अलाइट मोशन. तुम्हाला एक प्रिसेट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, मॅक्सिमल दिले असेल किंवा प्रिसेट दिले असेल तो यूज करा. ओके, तर बघू शकता मी प्रिसेट ओपन करून घेतो. ओके, तर आता आपण एक्सपोर्ट व्हिडिओ केलेला आहे, तो व्हिडिओ इथे ॲड करून घ्यायचा आहे. प्लस होते इथं आपण हा व्हिडिओ ॲड करून घेऊया. सर्वात आधी व्हिडिओ ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, ह्या व्हिडिओला अशा प्रकारे इथंपर्यंत येणार आहे व्हिडिओ. ओके, काय अडचण नाही. या व्हिडिओवरती क्लिक करून साऊंडवरती जाऊन साऊंड म्यूट करा. साऊंड म्यूट केल्यानंतर काय करायचं आहे, आपल्या टेक्स्ट आहेत त्या टेक्स्टच्या खाली इथं ॲड करून घ्यायचे आणि टेक्स्टला मी ऑलरेडी तुम्हाला इफेक्ट लावून दिलेला आहे जबरदस्त. आता व्हिडिओ इथे एक्सपोर्टवरती क्लिक करून 7 8 का 10 इफेक्ट आपल्या व्हिडिओला आपल्या गेलमध्ये सुरुवात करायची आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकी चॅनल ते बघत राहा, तो पण प्रोएटर म्हणा, तो पण जय हिंद जय महाराष्ट्र.